भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे त्र्याऐंशी. नरसप्पा सुतार हा स्वामींच्या भाग्यवान परमभक्तामधला एक निस्सीम भक्त आहे याची अक्कलकोटातल्या सर्वांनाच आता जाणीव झाली होती. स्वामींची अखंड कृपा प्रत्यक्ष अनुभवणारा नरसप्पा हा आता गावच्या चर्चेचा विषय झाला होता. स्वामी नरसप्पाकडे मधूनमधून राहायला जायचे तेव्हा परमेश्वर आपल्या घरी आला आहे ह्या परमानंदात नरसप्पाचा प्रत्येक क्षण गुंफला जायचा. स्वामी घरी राहायला आले की त्यांनी जाऊ नये म्हणून नरसप्पा विलक्षण काळजी घ्यायचा. इतकी की रात्री तो घराच्या उंबऱ्यात झोपायचा. रात्री झोपेत असताना स्वामी अचानकपणे निघून जाऊ नये हा नरसप्पाचा अंतस्थ हेतू असायचा. एकदा काय झाले की स्वामी सुताराकडे आठ दिवस राहायला गेले. बरोबर खूप सेवेकरी होते. नेमके ते सुगीचे दिवस होते. स्वामी घरात आल्यामुळे नरसप्पाला शेतात जाता येत नव्हते. त्यामुळे नुकसान होणार असे नरसप्पाच्या केवळ क्षणभरच मनात आले. परंतु त्याने तो विचार तात्काळ दूर केला. नित्याप्रमाणे नरसप्पा उंबरठ्यावर निजला. पहाटे चारचा सुमार होता. दरवाजाची कडी वाजली. नरसप्पाला एकदम जाग आली. दरवाजात चांदणे पसरलेले पाहिले. त्याला आश्चर्य वाटले. नजर वर गेली. दरवाजात स्वामी उभे होते. ते जायला निघाले होते. नरसप्पा स्वामींच्या पाया पडला आणि म्हणू लागला, स्वामी, आता कुठे अचानकपणे निघालात? जाऊ नका ना. नरसप्पाने आर्जवी स्वरात खूप विनंती केली, परंतु स्वामींनी दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकले होते. स्वामी नरसप्पाला म्हणाले, अरे, सुगीचे दिवस सुरू आहेत. तुला शेतात जायला हवे ना? नित्याची कामे ठप्प होतात. तुला मग माझी अडचण होते म्हणून जातो आहे. इतके स्वामींचे बोलणे ऐकून नरसप्पाला पश्चाताप झाला. तो आपल्या तोंडात मारून घेऊ लागला. स्वामींनी आपल्या मनातला विचार ओळखला ह्याची त्याला दुःख जाणीव झाली. महाराजांनी बाहेर काढलेले पाऊल पुन्हा आत घेतले नाही. स्वामी घराच्या बाहेर पडले. त्यांच्याबरोबर कृपेचे चांदणेसुद्धा बाहेर पडले. स्वामी पुन्हा कधीच नरसप्पाच्या घरी गेले नाहीत. पौर्णिमेचा चंद्र अमावास्येकडे कायमसाठी झुकला होता. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.